नमस्कार, चला शिक्षक मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा अभियानाअंतर्गत टप्पा दोनमध्ये रजिस्ट्रेशन कसं करायचं. बघा, त्याच्यासाठी सर्वात आधी आपल्याला एक ब्राउझर घ्यायचं आहे, जसं की गुगल क्रोम आहे किंवा फायरफॉक्स, हे ओपन करायचं आहे. जसं की माझ्यासमोर गुगल क्रोम आहे, मी हे इथे ओपन करत आहे. तुम्ही पाहू शकता, ओपन झाल्याच्या नंतर हे अशा पद्धतीचं इंटरफेस येईल. आपल्याला इथे सर्च करायचं आहे school पोर्टल. मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा हे अभियान school पोर्टलवर राबवलं जाते. सरळ पोर्टल अंतर्गत वेगवेगळे पोर्टल आहेत, जसंच की school पोर्टल आहे, एम डी एम पोर्टल आहे, studentportal आहे. त्यापैकीच एक school पोर्टल, याच्यावर आपल्याला लॉग इन करायचं आहे. जसं की आता मी इथे सर्च करत आहे school portal. School portal search केल्याच्या नंतर माझ्यासमोर पहिलीच वेबसाईट ओपन होते आणि आपल्यासमोर ती वेबसाईट दिसेल education dot Maharashtra dot G O V dot in. या वेबसाईटवर आपल्याला जायचं आहे, म्हणजे इथे क्लिक करायचं आहे आणि ही वेबसाईट ओपन करायची आहे. ओपन केल्याच्या नंतर हे अशा पद्धतीचं पेज आपल्यासमोर ओपन होईल. आता पहा, इथे आल्याच्या नंतर आपल्याला काय करायचं आहे, इथे सुरुवातीला आपल्याला आपला U D I S क्रमांक जो की लॉग इन I D म्हणून असतो तो टाकायचा आहे. नंतर खाली पासवर्ड टाकायचा आहे आणि त्याच्या खाली आपल्याला हा खाली दिलेला कॅप्चा कोड टाकायचा आहे आणि टाकल्याच्या नंतर आपल्याला इथे खाली येऊन लॉग इन करायचं आहे. बघा, आपला जर पासवर्ड आपल्या लक्षात नसेल तर त्याच्यासाठी एक पर्याय आहे, काय, हा खाली फॉरगेट पासवर्ड आहे. किंवा एक गोष्ट लक्षात ठेवा, जसं की school portal, M D M portal आणि संच मान्यता पोर्टल हे तिन्ही पोर्टल जे आहेत तर त्यांचा पासवर्ड एकच असतो, म्हणून एम डी एमचा पासवर्ड इथे टाकला तरी पण तो तुमचा इथे ॲक्सेप्ट होतो, हे लक्षात असू द्या. बघा, मी आता इथे पासवर्ड आणि कॅप्चा टाकून लॉग इन करत आहे. लॉग इन करत असताना आपल्यासमोर कधी कधी असा प्रॉब्लेम येऊ शकतो. एखाद्या वेळेस आपल्याला सूचना येईल पासवर्ड हा अशा प्रकारचा असावा, जसं की एक लोअर केस, एक अपर केस आणि एक स्पेशल कॅरेक्टर, अशा पद्धतीची सूचना येईल. किंवा एखाद्या वेळेस कॅप्चा डझंट मॅच किंवा कॅप्चा रॉंग असं अशा पद्धतीचा मेसेज येईल, तर तो आपल्याला पुन्हा ट्राय करून लॉग इन करायचा आहे. बघा, लॉग इन झाल्याच्या नंतर हा अशा पद्धतीचा status form, screen status form आपल्यासमोर ओपन होईल. खाली पाहायचं कोणकोणत्या मेनूमध्ये बदल करायचा आहे. बघा, इथे सूचना पण दिलेल्या आहेत, एक ते पाचपर्यंत काही सूचना दिल्या आहेत, त्या काळजीपूर्वक वाचा आणि आपल्या पद्धतीने खाली बदल करायचा आहे. इथे दिलेलं आहे की जसं की तुम्हाला माध्यम बदलायचं असेल, शाळेचा प्रकार, शाळेची शिफ्ट किंवा इतर काही गोष्टी बदलायच्या असेल, याच्यामध्ये दिलेलं आहे. कॉन्टॅक्ट वगैरे, अंगणवाडीची अंगणवाडी आहे, हे अशा पद्धतीचे काही आहेत पॉईंट, तर ते आपण आपल्या आवश्यकतेनुसार टिक करायचे, ज्यामध्ये बदल करायचा ते, आणि पुढे जायचे. बघा, सुरुवातीला आपल्याला हे जे पॉईंट आहेत तर हे क्लिक होणार नाही, त्याच्यासाठी काय करायचं आहे, इथे सर्वात खाली यायचं, चेक लास्ट इयर डेटा करायचं, त्याच्यावर आपल्याला सर्व मागील वर्षीचा डा डेटा दाखवेल आणि डेटा दाखवल्याच्या नंतर आपल्याला खाली यायचं. खाली पहा, इथे दिलेलं आहे I have read all, याला टिक करायचं आणि हा डेटा आहे तो सबमिट करायचा. सबमिट केल्याच्या नंतर मग हे आपल्यासमोर अशा पद्धतीचं टिक करायचं ऑप्शन येईल, तेव्हा आपण याला टिक करू. आता टिक केल्याच्या नंतर आपल्याला काय करायचं आहे, याला इथे खाली यायचं आहे, इथे सबमिटचं जे बटन आहे त्याच्यावर क्लिक करायचं आहे आणि सबमिट करायचं. पहा, सबमिट करत असताना आपल्यासमोर एक कन्फर्मेशन पेज येईल. हा जो डायलॉग बॉक्स आहे हा दिसेल. इथे विचारलेलं आहे की तुम्ही जो अनक्लिक केलेला आहे तो चोवीस पंचवीस या शैक्षणिक वर्षासाठी जशास तसा ठेवायचा आहे का. जर आपल्याला ठेवायचा आणि पुढे जायचं असेल तर क्लिक करायचं, किंवा जर नसेल ठेवायचं तर मागे जाऊन पुन्हा जे कोणते चेक बॉक्स क्लिक करायचे ते क्लिक करून घ्यायचे. आता बघा, मी पुढे जात आहे तर मी इथे ओके या बटनवर क्लिक करत आहे. पहा, ओकेवर क्लिक केल्याच्या नंतर अशा पद्धतीची स्क्रीन आपल्यासमोर ओपन होईल आणि इथे दिले स्क्रीन अपडेटेड सक्सेसफुली. अशा पद्धतीने आपण स्क्रीन सक्सेसफुली अपडेट केलेली आहे, म्हणजेच आपलं school पोर्टलला आता लॉग इन झालेलं. बघा, स्क्रीन अपडेट केल्याच्या नंतर आपल्यासमोर हे अशा पद्धतीचं पेज ओपन होईल. इथं वर जर पाहिलं तर हे school पोर्टलचे काही मेनू आहेत आणि जर तुम्ही इथे उजव्या साईडला आले तर उजव्या साईडला तुम्हाला दाखवेल मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा, हा जो मेनू आहे ते इथे दाखवलेलं आहे. बघा, मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या उपक्रमाचं रजिस्ट्रेशन म्हणजे नेमकं काय, तर school पोर्टलला येणे आणि या मेनूवर येऊन तो फॉर्म ओपन करून आपल्याला पुढे माहिती पाहिजे, हीच प्रक्रिया आहे. बघा, आता याच्यासाठी मी काय करत आहे, या इथे क्लिक करत आहे. इथे क्लिक करण्याचा ऑप्शन आल्याच्या नंतर पहा, हे ओपन केल्याच्या नंतर माझ्यासमोर इथे हा फॉर्म झालेला आहे ओपन, मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा. आणि खाली तुम्ही पाहू शकता, खाली सर्व वर्णन दिलेलं आहे दीडशे गुणांचं अबकमध्ये. त्याचबरोबर इथं तुम्ही पाहू शकता काही सूचना पण दिलेल्या आहे कशा पद्धतीने आपल्याला माहिती भरायची, ह्या थोडक्यात सूचना दिलेल्या आहेत. बघा, आता खाली काही मुद्दे दिलेले आहेत त्यानुसार आपल्याला माहिती भरायची.
इथे आपलं रजिस्ट्रेशन पूर्ण होऊन आपल्या ब्लॉक लेवलला आपली माहिती दिसण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, हे जे पॉईंट दिलेले आहेत या पॉईंटपैकी आपल्याला एखाद्या पॉईंटचा एखादी पी डी एफ अपलोड करायची आहे तात्पुरती आणि इथे काहीतरी वर्णन लिहून आपल्याला अपडेट करायचं. म्हणजे याच यामुळे काय होईल माहिती आहे का, आपली शाळा माहिती भरण्यास सुरू झालेली आहे हे ब्लॉक लेवलला दिसेल आणि आपलं रजिस्ट्रेशन पूर्ण झालं तर त्यांनाही कळेल.
मग या मुद्द्यामध्ये माहिती कशी भरायची, फोटो कसे अपलोड करायचे किंवा काय भरायचं यासंबंधी आपण सविस्तर चर्चा पुढील व्हिडिओमध्ये करणार आहेत. मागच्या वेळेस प्राथमिक शाळेतील बऱ्याच जणांना असं वाटत होतं की काही मुद्दे आपल्यासाठी नाहीत, परंतु त्यामध्ये सुद्धा काही पर्यायी उपक्रम आपण घेतलेले होते, परंतु काही जणांना ते भरण्यास अडचणी गेल्या किंवा त्यांच्या लक्षात न आल्यामुळे ती माहिती तशीच राहून गेली व त्यांचे गुण कमी झाले. त्यावर आपण सविस्तर चर्चा करून तसा एक व्हिडिओ टाकणार आहे की कोणत्या मुद्द्याच्या समोर काय माहिती भरणं अपेक्षित आहे किंवा आपण काय भरायला पाहिजे किंवा आपला कोणता उपक्रम तिथे उपयोगी येईल, यासंबंधी सविस्तर व्हिडिओ आपण पुढच्या वेळेस बनवूयात. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. Thank you.